महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. पोलीस स्टेशन अवधूतवाडी येथील दाखल गुन्ह्यातील फरार असलेल्या दोन आरोपितांना अटक. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांची कारवाई. दिनांक 13/11/2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ येथील पथक यवतमाळ शहर परिसरात गुन्हेगार चेकिंग कामी पेट्रोलिंग करीत स्टेट बँक चौकात पोहोचले असता मुखबीरद्वारे खात्रीशीर खबर मिळाली की पोलीस स्टेशन अवधूतवाडी येथे दाखल अपराध क्रमांक 1434/2025, कलम 309(1), 3, 5 BNS मधील फरार आरोपी नामे शिवम महादेव कांबळे, वय 21 वर्ष, जात महार, व्यवसाय मजुरी, राहणार धर्माजीनगरच्या मागे, मोठे वडगाव, यवतमाळ. आकाश कैलास लंगोटे, वय 20 वर्ष, जात गवडी, व्यवसाय मजुरी, राहणार धर्माजीनगर मस्जिदजवळ, मोठे वडगाव, यवतमाळ हे गुन्हा घडल्यापासून फरार असून ते वाघापूर परिसरात वावरत आहेत, अशी खात्रीशीर माहितीवरून काशीकर महाराज मठाचे चौफुली येथे चौकात यवतमाळ येथे जाऊन त्यांचा शोध घेतला असता दोन इसम संशयास्पद स्थितीत दिसून आले. वरून त्यांना त्यांचे नावगाव पत्ता विचारले असता त्यांनी शिवम महादेव कांबळे, वय 21 वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार धर्माजीनगरच्या मागे, मोठे वडगाव, यवतमाळ. आकाश कैलास लंगोटे, वय 20 वर्ष, व्यवसाय मजुरी, धर्माजीनगर मस्जिदजवळ, यवतमाळ असे सांगितले. यावरून विश्वासात त्यांना घेऊन गुन्ह्यासंबंधाने विचारपूस केली असता त्यांनी जुन्या वादाच्या कारणावरून नामे यश यास कोयत्याने मारून जखमी करून तेथून पळून गेले व गुन्हा घडला तेव्हापासून फरार असल्याचे सांगितल्याने व गुन्हा केल्याची कबुली दिली असल्याने त्यांना पुढील कार्यवाहीसाठी ताब्यात घेऊन पुढील कार्यवाही करता पोलीस स्टेशन अवधूतवाडी यांचे ताब्यात देण्यात आले. सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री अशोक थोरात, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ श्री सतीश चौरे यांचे मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक गजानन राजमल्लू, सैफो सय्यद साजिद, पोलीस हवालदार रुपेश पाली, पोलीस हवालदार योगेश डगवार, पोलीस हवालदार प्रशांत हेडाऊ, पोलीस शिपाई सुनील पैठणे, पोलीस शिपाई आकाश सूर्यवंशी, पोलीस शिपाई देवेंद्र होले, सर्व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.